लय मारेल. हा? येड्यावानी नुसता करतोय. हे कपडे वल्ली केले. लय मारेल. तिथं बस गप. हा? कळत नाही का तुला? घाण पाण्यात खेळतोय. लय मारेल, तिथं गप्पा बसायला आता. बस इथं. लय मारेल. बस इथं.
काय झालं ए? काय झालं काय झालं?
ती घाण पाणी पितोय सगळं आणि भांडी पण सगळी नसती नुसता.
अरे तसं बारकं पोर मारते कशाला तू? पण त्याला मारायचं नसतं की, मार मारते कशाला मोकर? हा? काय काय मम्मी मारते होय तुला? बर ना ना असू दे. येड्यावानी करत मोकळ्यात मारते तू त्याला. हा?
मग वैताग दिला काय करायचं? किती वैताग दिला?
ओ ओ ओ काय काय?
सगळं घाण पाणी पितोय, सगळे भांडी ना भांडी काढली तिथली.
बर नाही नाही नाही.
हा?
हो तिकडं वय.
गप! आवाज बंद कर.
ए ग बस. बारक्या पोरांना काय समजून सांगायचं कळतं का नाही तुला? बाय जरा व्यवस्थित हा. ते रडतंय बघ आधीच किती न तू त्याला सांग.
वैताग दिला नुसता पोरांनी या.
जा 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 आईकड जा, आईकड जा, जा जा जा.
जा बाई तिकडं बाय.
अरे पण तुला कळतं का नाही बाय? पोरांना बाय जरा रागाने बोलत जाऊ नको, व्यवस्थित समजून सांगत जा त्यांना.
मग असं दिवसभर वैताग आहे की डोक्याला माया. किती वैताग त्याच्या त्रास नुसता.
अरे वैताग दिला तरी काय नाही, उठता बसता तर तू त्यांना हे करते या, रागाने बोलते या. जर मी तुला असं रागाने बोललं तर तुला कसं वाटलं सांग बरं? हा, मी तुला आता प्रेमाने समजून सांगतोय बरोबर, तसंच तू त्यांना पण समजून सांग ना प्रेमाने. का ते पण नाही जमणार तुला?
सारखा वैताग नुसता डोक्याला आहे माझ्या. दिवस त्रास दिला मग एवढं काय करायचं? लय म्हणजे लयच दिवसभर नुसतं माझ्या डोक्याला वैताग खायला करायचा.
अरे आपलं डोकं शांत ठेवायचं आणि मग व्यवस्थित पोरांना समजून सांगायचं, असं नाही.
हा
हम्म.
आता नाही इथून पुढं पोरांना मारत मी. मला आता कळून चुकलंय की नाही का पोरं परत आता मी पोरांना मारलं तर मोठं झालं पोरं परत मला म्हणतील की नाही का माझी मम्मी मारायची असं तसं. इथून पुढं काय झालं तरी आपलं तुम्हीच बोलत जा पोरांना काय करायचं मी तुम्हाला सांगायचं आणि मी नाही पोरांना आता मारणार आहे बिरणार अजिबात आणि खवळणार पण नाही.
हम्म. चालतं ठीक आहे, असू दे, नाही काय अडचण, आपलं हे कर जा.
जाऊ का स्वयंपाकाची तयारी करते आता. घ्या त्याला तर रडतोय घे त्याला.
हम्म, बरं चालतं ठीक आहे, कर लवकर साहेब.